मी सध्या आहे Kalyani Nagar Koregaon Park connector bridge वरती. इथं तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ब्रिजचं हे काम सुरू आहे. मात्र इथं पर्यावरण तज्ञ एन्व्हायरमेंटल ऍक्टिव्हिस्ट आहेत Sachin Bhosale, यांचा असा आरोप आहे की इथं जे कामगारांसाठी जे टॉयलेट बाथरूम्स इथं उभारण्यात आलेले आहेत, त्या टॉयलेट बाथरूमचं डायरेक्ट जे मलमूत्राचं घाण पाण्याची जे पाईपलाईन आहे ती खाली मुठा नदीमध्ये सोडण्यात आलेली आहे. सचिनजी, काय काय म्हणता?
हे ब्रिजचं काम अनेक वेळ झालं चालू आहे. या ब्रिजच्या वरती टॉयलेट बांधलेलं आहे. हे टॉयलेट पाहिलेलं आहे आम्ही आणि इथं तुम्ही बघू शकता, इथं टॉयलेट आहे, त्याची पाईपलाईन डायरेक्ट नदीमध्ये सोडलेली आहे प्रक्रिया न करता. प्रशासन हजारो कोटी रुपये या नदी वाचवण्यासाठी, नदी प्रकल्पासाठी खर्च करत आहे आणि ह्या ब्रिजचं काम आहे, तुम्ही बघू शकता या ब्रिज वरती हे काम चालू आहे आणि इथं डायरेक्टली टॉयलेटची लाईन हे तुम्ही बघू शकता स्पष्ट समोर टॉयलेट आहे, टॉयलेटची लाईन डायरेक्ट खाली गेलेली आहे, त्या पाईपलाईनला कुठं कनेक्ट नाही.
नदी बताओ, ती लाईन दाखवा, ती पाईपलाईन दाखवा.
वास्तविक पाहता टॉयलेटची लाईन, शौचालयाची लाईन ही ड्रेनेज लाईनलाच कनेक्ट पाहिजे अथवा ह्या पाणीला प्रक्रिया केली पाहिजे, असं आमची मागणी आहे.
इथे घ्या सचिनजी, इथले जे अधिकारी वगैरे आहेत, ठेकेदार आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की हे फक्त इथं टॉयलेट नाही, इथं फक्त आंघोळीची व्यवस्था केलेली आहे, टॉयलेट आमचं तिथं लांब आहे.
तुम्ही बघा ना, तुम्ही बघा ना, त्याच्यावरती कॅमेरा दाखवा ना तुम्ही, तिथं टॉयलेट स्पष्ट दिसतंय, पाईपलाईन गेलेली आहे. लास्ट टाइम मी व्हिडिओ काढला होता, त्याच्यातून पाणी चाललं होतं. माझं काय मत आहे की जर तुमचं इथं टॉयलेटचं व्यवस्था नाही, आंघोळीची व्यवस्था आहे, बाथरूम ठेवा इथं, तुम्ही इथं टॉयलेट ठेवलेलं आहे आणि तुम्ही म्हणता की कामगार कुठं लांब जातात, ते कामगार एवढं लांब जाणार आहेत का टॉयलेटला जर आली तर? तुम्ही इथं व्यवस्थाच केली नव्हती पाहिजे आणि तुम्ही जर व्यवस्था केली तर तुम्ही हे काढून टाका, ही माझी मागणी आहे.
आता इथले जे ठेकेदार आहेत शेंडे साहेब, ते आपल्या बरोबर आहेत. साहेब, आरोप असे झालेत की डायरेक्ट ते मलमूत्र सोडण्यात आलेलं, काय सांगाल?
सर, ते इन्क्लुडिंग टॉयलेट, मूत्र आणि आंघोळीचं बाथरूम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टॉयलेटला गेलेला माणूस दिसला का? वरून पाणी जर एवढं स्वच्छ, जर घाण पाहिजे ना ते पूर्ण, म्हणजे टॉयलेट सोडलेलं त्याच्यात आतमध्ये तुम्ही बघू शकता टॉयलेटमध्ये ते फक्त आंघोळीचं बाथरूम, ते समोर बी तो का तिथं बी आंघोळीचं आहे, त्याच्या पलीकडे पण आंघोळीचं आहे. आमची लोक टॉयलेटला पलीकडल्या साईडला जातात. असं नाही की आम्ही कुठं
साहेब, कमोड का ठेवलेत?
सर त्याच्यात बी कमोड आहे सर, दोन्हीत बी कमोड आहे
नाही नाही, तुम्ही तुमच्या स्पष्टीकरणात असं बोलत आहात की फक्त आंघोळीची व्यवस्था आहे, शौचालय नाहीये, तर कमोड का ठेवले सर?
सर. पण हे 2 मिनिटं आहे का, इन्क्लुडिंग कमोड, इन्क्लुडिंग हे आयतं मिळतं. आता त्याचं कमोड काढायचं का, कमोड बाजूला ठेवायचं का?
ऐका ना सर, हो सर, हे पाईपलाईन तुम्ही कशाला सोडली इथं डायरेक्ट?
मग ते
मला सांगा, कोणतं कंस्ट्रक्शनचं काम आहे?
सर 2 मिनिटात त्याच्यावर अहो आहे ना आमचं, अहो 3 बाथरूम आहे सर, जवळ 50 लोक कुठं आंघोळ करणार सांगा?
तुम्ही तिथं बाथरूम केलं ना सर, मग इकडे कशाला ठेवायची गरज आहे का? अहो लाखो कोटी रुपये नदी वाचवण्यासाठी प्रशासन खर्च करते सर, तुम्ही सोडत नाही.
पण आम्ही सोडतच नाही सर, डायरेक्ट बघा ना पलीकडं.
हे आम्हाला सांगताय, हे पत्रकार आले म्हणून सांगताय तुम्ही.
ते पत्रकार आले म्हणून सांग, तुम्ही आम्हाला विचारलं का सर? आम्ही आता भेटलो आणि 2 मिनिटं का तिथनं झोपडपट्टीतनं डायरेक्ट सोडतो, त्याचं बघा ना तुम्ही.
आम्ही तुम्हाला विचारू नाही विचारू तर सरळ सरळ दिसतं ना डोळ्यांना.
आम्ही इथं आम्ही विकासाचं काम करा आले ते कुणाचे घाण करायला, पण आम्ही घाण करत नाही साहेब, आम्ही स्वच्छता आहे.
झोपडपट्टीचं सोडून काय असेल ते. अहो तुम्हाला अडवणूक करतोय आम्ही, काय अडवणूक करतोय तुम्हाला? ऐका ना सर, आम्ही अडवणूक करत नाही.
पण आम्ही स्वच्छ
आमचं मत आहे तुम्ही ते पाईपलाईन काढून टाका, विषय संपला ना. आम्ही काय तुमच्या तक्रार दिली आहे.
पण पाईपलाईन काढायची का? त्याचं पाणी परत ह्याच्यावर येणार.
ऐका ना, तुम्ही कमोड काढून टाका ना, वादच संपला ना मग.
कमोड नाही, पाईपलाईन काढतो सर. सर पाईपलाईन काढू तुम्ही, त्याचं पाणी कुठे जाणार सांगा सर?
साहेब, तिथं शक्य नाही की आम्हाला 24 तास तिथं थांबून कोण तिथं मुतायला जातोय, हागायला जातोय ते बघायला ना.
सर पण तुम्ही दोन मिनिटं आहे का सर?
तुम्ही कमोड काढलं ते संपलाच ना विषय मग.
जर आपण जिथं जर बाथरूमला कमोडला जात असेल, कमोड पूर्ण घाण पाहिजे. एवढी 50 लोक आहेत, 50 लोकांनी वास कसा येतो, एकदम उग्र येतो का नाही? तिथं बघा बरं, आमचं एकदम स्वच्छता आहे, काय विशेष नाही सर. तुम्हाला पाहिजे असेल तर ती काढत नाही, फक्त पाणी काय होणार, आम्ही जातो येतो ना, इकडे येणार, इकडे येणार रस्त्यावर तुम्हाला जाऊन.
ऐका, आम्ही तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी प्रशासनाला विनंती करतो की ह्यांनी ही पाईपलाईन जर नाही काढली तर मी आंदोलन घेणार आहे. कारण माझं स्पष्ट मत आहे की टॉयलेटचं कमोड तरी काढावं एक तर, नाही तर ही पाईपलाईन तरी काढावी.
नाही नाही, 2 मिनिटं आहे का हो?
माझं स्पष्ट मत आहे, त्यांची जर टॉयलेट बाथरूम आहे तिकडं, माझं स्पष्ट मत आहे तुमचे, आणि आमची तुम्हाला विनंतीच आहे सर.
नाही नाही, 2 मिनिटं आहे का? नाही, विनंती नाही, आम्ही तुम्ही म्हणला ना कमोडची बाथरूम हे काढून टाका, आम्ही काढून टाकतो आता 2 मिनिटात.
आम्ही
परंतु 50 लोक, 1 2 3 आमचे बाथरूम आहेत. आणि तुम्हाला सांगतो पलीकडे बी तुम्ही म्हणणार पूर्ण बाथरूम टाईपच आहे, त्याच्यात ते आंघोळच करते की असं ओपन मध्ये आंघोळ नाही करत. तो का तिथे बी समोर आहे, त्याचे पण द्या व्हिडिओ, तो का तिथे समोर, तो पण सेम सेम आहे, त्याच्यात बी कमोड आहे आणि ह्याच्यात बी कमोड आहे.
कमोड काढ.
आणि ते दुसऱ्या ह्याच्यात तर असं बसतीत का इंडियन टाईप, त्याच्यात बी आंघोळच करते.
ऐका ना,
पण सर, पुण्याची शान आहे ही नदी मुला मोठा, आणि ती पहिलेच ना एवढी दूषित झालेली आहे, एवढं घाण त्यात झालेलं आहे.
सर पण आम्ही घाण करत नाही तुम्हाला.
तुम्ही जबाबदार नागरिक आहात म्हणून तुम्हाला आम्ही विनंती करतोय.
नाही नाही, विनंती नाही, तुम्ही म्हणत तर आम्ही काढतो, परंतु तुम्ही काय करा माहिती आहे का, चुकीची न जाण्यापेक्षा खाली जाऊन तुम्ही बघा, जर मलमूत्र पडला असेल तर तिची जबाबदारी, कारण आम्हाला माहित आहे की आम्ही त्यांना परवानगीच देत नाही, आम्हाला जमतच नाही ते घाण करायचं. एवढं स्वच्छ करतो, ह्याच्यावरनं ब्रिज घाल, ब्रिजवरनं पूर्ण आम्ही काम करतो, एवढं रात्र दिवस कष्ट करून कंप्लीट करायचं आम्हाला, कारण की तसं नाही आम्ही काय.
कंप्लीट करायचंय, पण तुम्हीच आहे ना, तुमच्याकडून लोक बघणार आहेत की बाबा ब्रिजचं काम कसं चाललंय, काय चाललंय.
हो, येस येस येस, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ते काढा काढा, ते तुम्ही सांगताय म्हणून, कारण की त्याचं पाणी आंघोळीच करत होतो, तुम्ही सांगताय म्हणून ते काढते, आम्ही त्याच्यात
तुम्ही आहे का नाही, तुम्ही स्वतः करताय ना. मग माझी अशी विनंती आहे, तुम्ही हे काढा ना, कनेक्शन काढा ना.
साहेब, ही व्यवस्था तिथं जे तुमचे आहेत तिथं खाली तुम्ही म्हणता तिथं नाही होणार का आंघोळीची वगैरे?
वापर
म्हणजे आंघोळीचे हे शौचालय
नाही ना सर. सगळं सर काय झाले माहिती का, खालचं पूर्ण काम कंप्लीट झाले, सगळी लोक वर आले, सगळी लेबर वर आलेत, पलीकडल्या साईडला वर आलेत, पूर्ण लेबर वर आल्यामुळं आम्ही वर वर सिस्टीम केली, सगळं खाली होतं पहिलं, ते पण तुम्हाला दाखवतो, हे सगळं काढून टाकतो.
काय यांचे तर आरोप आहेच, मात्र इथं जे कल्याणी नगर Koregaon Park सुशिक्षित नागरिक येता जाता बघतात आणि त्यांना पण तेच होते की नदी एवढी पहिले दूषित आहे, त्यात अजून भर लावली जाते.
नाही, पण आम्ही ह्याच्यात अजिबात टॉयलेट वापरत नाही. आणि तुम्हाला जे पाईप दिसतो ना, पाईप 2 मिनिटात निघेल. तुम्ही म्हणला ना हे आम्हाला पाईप नाही तर वापर, तुम्ही सांगा.
काय म्हणणं आहे तुमचं?
हे काढा लगेच त्यांच्या समोर, ते पण रेकॉर्डिंग मध्ये येऊ द्या,
तीच मागणी की पर्यावरण खराब करू नका.
येऊ दे.
हा येऊ द्या, ते काढा. काय आपण कारण ते पाईप विषय कशासाठी, आणि तुम्हाला ती पाईप काढला नाही तिथनं पाणी दिसणार, कारण की काय करते पोरं बसून किंवा हे करते एक एक दोघं, कारण 50 लोक आहेत आमच्याकडे.
सर मी सहमत आहे. मी कधी कुठल्याही प्रगतीच्या कामाला अडथळा नसतो आमच्या.
आणि
आम्ही पर्यावरण ऍक्टिव्ह आहे म्हणजे प्रगती पण झाली पाहिजे, पण पर्यावरणाला वाचून झाली पाहिजे सर.
आपण पर्यावरणाला आम्ही कधीच दूषित करत नाही.
ठीक आहे ना सर, तुम्ही आले, तुम्ही बोलले, उलट तुम्ही सहकार्य करताय आणि हे तुमचं कामच आहे.
नाही सरकार नाही, 2 मिनिटं काढा की लगेच उकरायचे, 2 मिनिटं दाखवा की लगेच काढता.
आपण बघितलं असेल कशा प्रकारे इथं जे होतं, जे वाद होतं ते शमलेलं आहे. साहेब जे आहेत शेंडे साहेब, त्यांनी स्वतःहून ती पाईपलाईन काढून घेण्याचं त्यांनी आता तिथं कामगारांना त्यांनी आदेश दिलेले आहेत. कामगार तिथं आता पाईपलाईन काढून घेणार आहेत. तर आपण बघितलं असेल कशा प्रकारे इथं जे ही जी पाईपलाईन होती मलमूत्राची जी खाली सोडण्यात आलेली होती, ते आपण बातमी करत असताना इथले जे ठेकेदार वगैरे आहेत, जे इथले कॉन्ट्रॅक्टर्स आहेत, त्यांनी येऊन ते मान्य केलेलं आहे News Network 360 marathi समोर, चॅनल समोर, आणि त्यांनी त्वरित ते काढून घेण्याचे आदेश सुद्धा देण्यात आलेले आहे. आपण माझ्या पाठीमागे बघू शकता वर्कर्स इथं आता ते काढून घेण्याचं काम करत आहेत. या इथं सचिनजी, प्रश्न मार्गी लागलेला आहे. आपण बातमी करताना शेंडे साहेबांनी सुद्धा आपल्याला तिथं खूप सहकार्य केलं, त्यांनी आदेश दिले व ते मार्गी लावलेले आहे.
मी प्रथमतः न्यूज चॅनल 360 चे आभार मानतो की तुम्ही त्वरित दखल घेतली याची, आणि शेंडे साहेबांनी पण त्वरित सहकार्य केलं. ते म्हणतात की बाबा हे आंघोळीचं पाणी जातं इथून, पण माझं स्पष्ट मत आहे की टॉयलेट जर इथं कनेक्ट आहे, तर तुम्ही टॉयलेट काढा. इथं पाईप, ते पाईप काढत आहे आता आपल्या समोर, तुम्ही बघू शकता. आणि चॅनलचे आभार मानतो मी.
तर नक्कीच प्रश्न आहे मार्गी लागलेला आहे, काम त्वरित इथं सुरू झालेलं आहे. अशाच प्रकारे पर्यावरण जी इथं मुळा मुठा नदी आहे जी पहिलेच एवढी दूषित आहे, जो असं बघायला भेटत आहे की ते शेवटचा श्वास घेत आहे, त्याला कुठेतरी आपण वाचवण्याचा आज हातभार लावलेला आहे. News Network 360 मराठीसाठी मी जोएब शेख, pune.